नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे यांच्या आमदार निधीतून नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात अनेक विकास कामे करण्यात आली असून यात प्रामुख्यानं मेळा बस स्थानकाच्या नूतनीकरणाचा समावेश होता. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रवाशांसाठी महत्त्वाचा दुवा ठरणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या मेळा बस स्थानकाच्या नूतनीकरणाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. अखेर हे काम पूर्ण झाले असून राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या मेळा बस स्थानकाचं लोकार्पण करण्यात आलं. महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या कार्यक्रमानिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाशिक दौऱ्यावर आले होते. लोकार्पणाची हीच सुवर्ण संधी साधत नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे यांच्या विशेष निधीतून तयार करण्यात आलेल्या मेळा बस स्थानकाचे अखेर लोकार्पण करण्यात आले असून प्रवाशांसाठी हे बस स्थानक आता खुले झाले आहेत. या लोकार्पण प्रसंगी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे, आमदार राहुल ढिकले, सीमा हिरे यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकारी या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित होते. यानंतर आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भव्य सत्कार करण्यात आला. दरम्यान या मेळा बस स्थानक लोकार्पण प्रसंगी आमदार देवयानी फरांदे यांनी नागरिकांशी संवाद साधला.
की महाराष्ट्र शासनाने या वास्तूसाठी 14 कोटी रुपयांचा जो निधी उपलब्ध करून दिलाय, तो निधी हा महाराष्ट्राच्या विशेष निधीमधून ह्या ठिकाणी हे पहिलं AC बस स्थानक महाराष्ट्रामध्ये बांधण्यामध्ये आम्हाला मार्गदर्शन आदरणीय तेव्हाचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं होतं. साहेब, मला सांगायला आनंद तो माझे सासरे STमध्ये होते, कंडक्टर म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं आणि नंतर ते कंट्रोलर म्हणून रिटायर झाले. आता ते हयात नाही, पण वरतून ते बघत असतील आणि ST कर्मचाऱ्यांच्या, वाहन चालकांच्या आणि वाहकाच्या काय समस्या असतात हे चित्र मला घरामधून माहिती होतं. साहेब, आपल्या मार्गदर्शनाखाली ह्या ठिकाणी वाहन आणि चालकांसाठी वेगळा रूम, रेस्टिंग रूम करण्यात आलेली आहे. इथं अपंगांसाठी वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि एवढी सुंदर इमारत माझ्या माहितीप्रमाणे या महाराष्ट्रामधली पहिली इमारत असेल, त्याला आपण भरभरून मला निधी दिला, त्याबद्दल मी सर्व नाशिककरांच्या वतीने आपले मनापासून आभार मानते. 2.5 वर्षापूर्वी याचं लोकार्पण झालं असतं, म्हणून मला मागच्या 3 वर्षामध्ये जेव्हा आपलं सरकार नव्हतं तेव्हा मागच्या मंत्र्यांनी मला निधी दिला नाही, हे कॉन्क्रिटीकरण रखडलं होतं, त्याशिवाय याचा लोकार्पण करता येत नव्हता. म्हणून विकास करणारं सरकार महाराष्ट्रामध्ये 1.5 वर्षापूर्वी आलं आणि भरभरून आपण तिन्ही आमदारांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला, ज्याच्या माध्यमातून आज विविध विकास कामांचं लोकार्पण आमच्या राहुल भाऊ डिकलेंच्या मतदारसंघामधलं असेल की आमच्या आमदार सीमाताई हिरेंच्या मतदारसंघामध्ये असेल.
तर मंत्री छगन भुजबळ, दादा भुसे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सभेच्या माध्यमातून आमदार देवयानी फरांदे यांच्या या विकास कामाचं कौतुक केलं.
मेळा बस स्थानकाचं जे काही लोकार्पण सोहळा संपन्न झाला, साधारणपणे 14 कोटी रुपये खर्च करून मला वाटतं की राज्य पातळीवरचं पहिलं वातानुकूलित हे बस स्थानक, याचं अनुकरण आता भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांच्या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी करावं लागेल. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की 2027 मध्ये जो कुंभमेळा नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये संपन्न होणार आहे, आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी एकत्रितपणे बसून माननीय गिरीश महाजन साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याचा एक आराखडा तयार करणार आहोत आणि राज्य शासन आणि केंद्र शासनाकडनं जास्तीत जास्त निधी मिळून या नाशिकच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्हाला सहकार्य करावं.
अतिशय सुंदर असं बसस्थानक जे आहे आपल्या समोर आपल्याला दिसत आहे. खरं म्हणजे इथून पाहिल्यानंतर असं वाटतंय की आपण ST बससाठी नाही तर कुठल्या तरी विमानतळाचं जे टर्मिनल आहे त्याच्यामध्ये आल्यासारखं वाटतंय. एअर कंडिशन हॉल सुद्धा आहे. म्हणजे अगोदर खरंच कुणाला सुद्धा दाखवला फोटो तर ते म्हणते कुठल्या तरी एअरपोर्ट जो आहे तो तयार होतो आहे आणि त्याचं हे जे आहे टर्मिनल आहे, एवढं सुंदर आहे. खरोखरच सगळीकडे जे असंच सुंदर जे आहेत बस स्थानकं व्हायला पाहिजेत. अर्धी फी आपण अर्धी महिलांसाठी जे आहे भाडं जे आहे अर्ध आपण केलं आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तरीसुद्धा जे आहे पहिल्यापेक्षा ते आपलं हे महामंडळ जे STचं ते फायदा दाखवत आहे. म्हणजे मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे महिला मोठ्या प्रमाणावर प्रवास करतात. आता मी जास्त वेळ घेणार नाही, पण या देवाने त्यांनी किती दाखवलं म्हणजे काय काय मला आठवतच नाही. याचं उद्घाटन, याचं उद्घाटन, याचं पायपूजन, याचं काय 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 चाललं. शेवटी मी म्हटलं आता बघू, आता नंतरच त्याचा विचार करू काय काय आहे. एवढी कामं त्यांनी केलेली आहेत.
आणि अतिशय चांगल्या प्रतीने जे आहे त्याचे जे मॉडेल्स वगैरे जे आहेत.
जवळपास वेगवेगळ्या 9 योजनांचं आपण या ठिकाणी लोकार्पण आणि भूमिपूजन केलं. 204 कोटी रुपयाच्या योजनांचं लोकार्पण आणि भूमिपूजन हे आज आपण केलं आहे. या 204 कोटीपैकी 166 कोटीचं काम पूर्ण करून लोकार्पण झालं आहे आणि 38 कोटीचं भूमिपूजन हे या ठिकाणी आपण केलं आहे. आणि हा अतिशय सुंदर मेळा बस स्टॉप, बस स्टँड या ठिकाणी केल्याबद्दल सर्वप्रथम मी देवयानीताई फरांदे यांचं मनापासनं अभिनंदन करतो. असं फार कमी होतं की जे लोक भूमिपूजन करतात तेच उद्घाटन करतात, पण मला दोन्ही करण्याची संधी मिळाली. आता ही गोष्ट वेगळी आहे की भूमिपूजनाला मुख्यमंत्री म्हणून आलो होतो, उद्घाटनाला उपमुख्यमंत्री म्हणून आलो, पण उपमुख्यमंत्री म्हणून आलो असलो तरी दोघांचं बळ सोबत घेऊन आलो, भुजबळ देखील सोबत घेऊन आलो.